ओम शांती. विकास हा कॉलेज कुमार होता. दिसायला स्मार्ट, अभ्यासातही चांगला होता. त्याला चांगलं राहण्याची आवड होती. प्रेसचे कपडे, अगदी सेंट मारल्याशिवाय कधी तो घराबाहेर पडायचा नाही. कारण काहीही असो, पण त्याला बरेच वेळा कॉलेजला जायला उशीर होत असे. असंही म्हटलं तर चालेल, त्या उशिरा जाण्यातच मोठेपणा वाटत असावा. एकदा असाच कॉलेजमध्ये विकास पोहोचला तेव्हा पिरियड सुरू झाला होता. दारात पोहोचताच विकासने पूर्ण वर्गात नजर फिरवली. फळ्यावर काहीतरी नोट्स होत्या आणि सगळे विद्यार्थी अगदी शांततेने लिहून घेत होते. वर्गात शिक्षक नव्हते. विकासला वाटले, बरं झालं, मी पण पटकन लिहून घेतो. त्याने पाहिले, एका मुलीच्या जवळ जागा होती. तिथे तो जाऊन बसला. रजिस्टर आणि पेन काढता काढता त्याच्या लक्षात आले, ती मुलगी लिहित नव्हती. तशी मुलींशी बोलण्याची संधी सोडेल तो विकास कसला? त्याने विचारले, तुम्ही लिहित नाही का? ती म्हणाली, नाही, माझ्याजवळ नोट्स आहेत. विकासने पेन काढला आणि पूर्ण लिहून घेतलं. त्याचे लिहून होताच ती मुलगी उठली. बाकीच्यांनी आधी लिहिलं होतं. विकासलाच उशीर झाला होता. ती मुलगी उठली आणि फळ्याकडे निघाली. विकास गोंधळला, काय झालं असेल? तेवढ्यात त्या नवीन मुलीने म्हणजेच नवीन टीचरने शिकवायला सुरुवात केली. आता आपण याचा पुढचा भाग पाहूया. म्हणजे आत्तापर्यंत विकास टीचरजवळ बसला होता आणि तिला नवीन विद्यार्थिनी समजत होता. विकासचं तोंड पाहण्यासारखं झालं होतं. विकास हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स करत होता. जेव्हा दहावीत माझ्याकडे शिकायला होता तेव्हाची गोष्ट. एकदा अशीच मुलं म्हणाली, मॅडम, दहावीनंतर काय करायचं काही कळत नाही. खेड्यात राहणाऱ्यांना प्रश्नच पडतो, दहावी बारावीच्या पुढे काय? मी म्हटलं, अरे तुम्हाला काय आवडते? हे बघा, पैसा खूप कमवणे यापेक्षा आवडीचे काम असले तर जीवन सोपं होतं. हा पर्यायच नसेल तर आपले आवड निवड बाजूला ठेवावी लागते. पण सध्या तुम्ही लहान आहात, तुम्ही तुमचं क्षेत्र निवडू शकता. असं नाही की डॉक्टर वकीलच झालं पाहिजे.
तुम्ही सांगा ना काहीतरी. मला आठवलं. माझ्याजवळ एक मासिक होतं. त्यात काही करिअरची माहिती होती. फोटोग्राफर, पायलट, प्रवाशांसाठी प्रेक्षणीय स्थळांवर गाईड करणारे, हॉटेल मॅनेजमेंट. मुली म्हणाल्या, माझे वडील म्हणतील ते मी करीन. त्यांच्याच मर्जीने शिकावं लागेल. एक मुलगा म्हणाला, मी इंजिनियर होईल. हे बघा, घरून पैसाही मिळाला पाहिजे आणि पालकांची संमती पण हवीच. विकास शांतच होता. मला वाटलं त्याला कशात काही आवड दिसत नाही. थोड्या वेळाने तो म्हणाला, मला ते मासिक घरी वाचायला देता का? हो, ने ना. दुसऱ्या दिवशी विकास लवकरच आला. माझ्या हातात मासिक देत म्हणाला, मला हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स करायचा आहे. मला आवडेल. पण आई वडील काय म्हणतात? आई म्हणते इंजिनियर झालास तर चांगली मुलगी मिळेल. पण मला हॉटेल मॅनेजमेंट करायला आवडेल. हॉटेलमध्ये काम करणाऱ्याला मुलगी देत नाही असं थोडीच आहे. पण घरच्यांची संमती लागेलच. असं कर, काका, मामा, तुझी मोठी बहीण, भाऊजी यांच्याकडून आईवडिलांना समजवायला सांग. अजून 11वी बारावी 2 वर्ष तुझ्याजवळ आहेत. तोपर्यंत काहीतरी मार्ग निघेलच. मग त्याने बहिणीला सांगितले. त्याच्या भाऊजींना त्याची इच्छा आवडली. ते म्हणाले, मी समजवतो आईबाबांना. आणि हे बघ, जरी त्यांनी नाही म्हटलं तरी मी तुला मदत करीन. विकासचा जीव भांड्यात पडला. त्याने खूप मेहनत करून बारावीत चांगले मार्क मिळवले आणि पुण्याला हॉटेल मॅनेजमेंटच्या कोर्सला ॲडमिशन मिळवली. वडिलांनी पैसे दिले, पण आईची कुरकुर सुरूच होती. अमक्याचा मुलगा BSc करतोय, तमक्याचा मुलगा इंजिनियर होतोय आणि तू काय डोक्यात हे खूळ घातलं? एकदा विकास माझ्याजवळ आला. मॅडम, आई खूपच कुरकुर करते. अरे, तुला मार्ग आवडला ना? इथे खेड्यात कुणाला काय माहीत आहे? तू पण सांग ना BSc करतो म्हणून. पुण्याला कोण पाहायला येणार आहे? आईही शांत होऊन जाईल. हो, मी पण आईला असंच सांगतो. मधून मधून विकास फोन करत असे. काही गमती जमती सांगायचा. वेटर म्हणूनही त्याने काही दिवस काम केले.
आता तो हॉटेलचा मालक आहे. त्याला त्याच्या मनासारखी लाईफ पार्टनर पण मिळाली. मी त्याला म्हटलं, अरे मी पुण्याला आली की तुझ्या हॉटेलमध्ये जेवायला येईन. तसा तो पटकन म्हणाला, नाही मॅडम, आमच्या हॉटेलमध्ये नॉनव्हेज असते. ज्या हॉटेलमध्ये नॉनव्हेज असते तिथे तुम्ही जेवायला जायचं नाही. भांडी पण तीच तीच वापरतात. कधी कधी तर चमचा यातला त्यात सुद्धा घालतात. अरे हो, पण आपण फक्त भेटू. तो म्हणाला, मग घरी या किंवा हॉटेल बंद असताना बघायला या. मी जेव्हा पुण्याला गेली तेव्हा आमची भेट झाली. मी म्हटलं, कोणत्याही क्षेत्रात गेलं तरी मेहनत, संघर्ष, सगळ्यांचीच मर्जी राखावी लागते. ओम शांती.